नाव चोरलं, चिन्ह चोरलं आणि मोठा आ म्हणून सांगतायत की माझीच Shiv Sena आहे. आहे तुम्हाला रे मान्य आहे? बरं, न्यायालयामध्ये आपण गेलोय, अडीच वर्ष झाली, न्यायालयाचे दार ठोकून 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 आता संपूर्ण डोकं आपटायचं फक्त बाकी राहिले. तिसरे सर न्यायाधीश निवृत्त झाले, चंद्रचूड साहेब. काय आ म्हणलं होतं त्यांनी, उत्तम ते प्रवचनकार उत्तम होऊ शकतात, याला झाप त्याला झाप, ताशेरे मार, आता ताशा वाजवा. प्रवचन तुम्ही चांगलं दिलं, भाषण तुम्ही चांगली देता, पण लोकशाही तुमच्या डोळ्या देखत तिचा मुर्दा पडतोय, वाचू शकत नाही तुम्ही. न्यायदेवतेच्या डोळ्यावरती पट्टी जरूर होती, ती तुम्ही काढलीत, पण तुमच्या डोळ्यात देखत घटना आहे, त्या घटनेच्या बाह्य हे सरकार आहे, तरी देखील तुम्ही ते अडीच वर्ष तसंच चालू ठेवायला दिलात. हा गुन्हा नाही, हा अपराध नाही. कोणासाठी आम्ही न्याय मागतोय? Uddhav Thackeray स्वतःसाठी मागतोय, शिवसेनेसाठी तर मी मागतोच आहे, पण लोकशाहीचं जे काही कलम आहे, संविधान आहे, हे पायदळी तुडवलं जाते, त्याच्यामधली कलम तुम्ही मानत नाही आहात. तुम्हाला कळतंय, दिसतंय, पण अजूनही निकाल मिळत नाही. आम्हाला न्याय पाहिजे, निकाल आमच्या बाजूने द्या, असं माझं. महाराष्ट्र हा, मी मगाशच्या सभेत बोललो, गांडूळ पैदास करणारा महाराष्ट्र नाहीये, गांडूळ खत करणारा महाराष्ट्र नाहीये. महाराष्ट्र हा वाघांची पैदास करणारा मर्दांचा महाराष्ट्र आहे, शिवरायाचा महाराष्ट्र आहे. आज सुद्धा येताना मी बघतोय, अहो किती वर्ष तेच तेच रडगाणं गायचं. मला वाटलं होतं की आपला आमदार झालाय, ठीक आहे, अडीच वर्ष त्याला आपण काही करू शकलो नाही. महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा आपण करून दाखवलेलं आहे. म्हणून मी आत्मविश्वासाने तुम्हाला मी काही वचनं देतोय. महिलांना ज्या काय पंधराशे रुपये ते दिले जात आहेत, जणू काय उपकार करतायत. कोल्हापूर साहेबांचा तो एक नालायक नेता कोण, हा बरोबर पोचलाय सगळीकडे, मुन्ना महाडिक, तो मस्तीमध्ये बोललाय की ज्या महिला महाविकास आघाडीच्या सभेला जातात त्यांचे फोटो काढून पाठवा. तू काय करणार आहेस? माझ्या एका जरी भगिनीच्या हाता नखाला किंवा केसाला धक्का लागला तर मुन्ना महाडिकला सांगतो तुझा हात उकडून ठेवीन. ही गुंडागर्दी बस झाली. इथल्या सुद्धा गद्दाराला सांगतोय, राहायचं तर सरळ राहायचं, नाही तर वाकडा करून पाठवेन.
राहायचं तर सरळ. आपण सभ्याशी सभ्य, पण जे Shiv Sena प्रमुखांनी शिकवलंय ते हिंदुत्व आहे. एक तर स्वतःहून कोणावरती वार करायचा नाही, कारण करायला कोण जर का करायला आला तर त्याचा हात जागेवर ठेवायचा नाही. हेच मी त्या आमदाराला सांगतोय, गुंडागर्दी नाही करायची. आता तू आमदार तर नाहीच आहेस आणि होणार पण नाहीच आहेस, होणार पण नाहीये. त्याच्यामुळे नंतर गावातनं फिरताना कोणी येऊन टपली मारून जाईल तुला तर सरळ राहा, कारण तेव्हा तुला वाचवायला कोणी नसणार. मिंदे बिंदे सगळे घरी गेलेले असणार. वाजले ना बारा, आता यांचे वाजले की बारा, पाठवा ना घरी. ते गाणं आहे ना, जाऊ द्या ना घरी. आता यांचे वाजले की बारा, पाठवा ना घरी. हा सगळं मी काल सांगितलं ना, त्या सांगोल्याला गेलो होतो. हा सगळं मी काल सांगितलं ना, त्या सांगोल्याला गेलो होतो. हा तुम्ही तुम्ही सुद्धा एक तिकीट काढायचं. प्रत्येक जिथे जिथे गद्दार आहे तिकडे तिकडे मला एक गुवाहाटीचं तिकीट पाहिजे. आणि निकाल लागल्यानंतर वाजत गाजत ढोल ताशी घेऊन गद्दाराला ते तिकीट सुपूर्द करून यायचं. चल तुला स्टेशनवर सोडायला येतो, जा आणि येऊच नको. पैसे आम्ही देतो, काय बापाचे पैसे देतोयस, काय घरनं आणून पैसे देतोयस? मग आपलं सरकार आल्यानंतर आपण या भगिनींना तीन हजार रुपये देणार आहोत. तीन हजार रुपये. शेतकऱ्यांना तर परत कर्जमुक्त करणारच आहोत, पण मुलींप्रमाणे मुलांना सुद्धा आपलं सरकार मोफत शिक्षण देणार आहे. म्हणजे आता यांचं जे काय धोरण आहे, मुलगी शिकली प्रगती झाली आणि पंधराशे देऊन घरी बसवली, नाही. मुलगी स्वाभिमानाने उभी राहील, मुलगा सुद्धा स्वाभिमानाने उभा राहील. कारण मला कल्पना आहे, इकडे सगळे आलेत, आई वडील आहेत, सगळे मुलं बाळं आहेत. मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, अगदी माता भगिनींना पण विचारायचं आहे, तुम्हाला फुकट म्हणून दिलेले पैसे जास्त आवडतील का तुमच्या मुलाने किंवा तुमच्या मुलीने स्वकष्टाने कमवलेला एक रुपया तुम्हाला आवडेल? काय मला सांगा. स्वकष्टाने माझा मुलगा स्वतःच्या पायावर हिमतीवरती उभा राहिलाय. अरे माझी मुलगी स्वतःच्या हिमतीवरती उभी राहिली, स्व स्वतःच्या कमाईने खाते ती, स्वतःच्या कमाईने आपलं घर चालवते. याला म्हणतात अभिमान, जो मिंद्याकडे नाहीये. हे असं काहीतरी अभिमानाचं द्या ना तुम्ही. नुसतंच काहीतरी द्यायचं. आनंदाचा शिदा किती जणांना मिळाला?
ज्यांना नाही मिळाला त्यांनी हात वर करा. ज्यांना मिळाला नाही ते नशीबवान आहेत, कारण ज्यांना मिळाला त्याच्यामध्ये होत्या उंदराच्या लेंड्या. मग आता ज्यांना मिळाले कोण हातच वर करणार नाही मिळालंय. पण मी बोलतोय खरे खरे की खोटे एवढं सांगा. हा, आळ्या मिळाल्या, उंदराच्या लेंड्या मिळाल्या, तो आता मिंद्याला सांगायचं की हा शिदा तूच खा आता. हा यांचा आनंद, कसला आनंद? गोरगरीबाला तुम्ही थट्टा करता, त्याच्या अन्ना आनंदाचा शिदा म्हणून त्याला उंदराच्या लेंड्या देताय. हा, झुरळ कुठे मिळतायत, कुठे आळ्या मिळतायत, कुठे किडे मिळतायत, हा कसला आनंद? मग त्याच्यापेक्षा आपण जे करणार आहोत, मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना आपण ते करून दाखवलेलं आहे की पाच जीवनावश्यक वस्तूंचे भाव शेतकऱ्याचं एक पैशाचं नुकसान होऊ न देता मी स्थिर ठेवून दाखवणार आहे. आपण स्थिर ठेवून दाखवणार. मग त्याच्यामध्ये साखर आली, तांदूळ आला, गहू आला, डाळ आली, तेल आलं. काळजी करू नका. महागाई किती जरी वाढली तरी याचे भाव आम्ही स्थिर ठेवून दाखवणार. कारण जीएसटी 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 कोणी तुमच्याकडे बघायलाच तयार नाहीये. खास काय स्पेअर पार्ट आणले त्याच्यावरती जीएसटी. मग सगळे जीएसटी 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 जर का असेल तर मग हे मिंद्याचं जे सरकार आहे त्याला जीएसटी दिसेल त्याच्यात बसवा आणि राज्याच्या बाहेर पाठवून द्या. त्याला म्हणे ही आमची जीएसटी, जी पहिली जी एस टी दिसेल त्याच्यात बसून द्या पाठवून.